स्वतःवरती तर विश्वास आहे ना, तुमच्या नजरेवरती तर विश्वास आहे का नाही? ज्या वेळेस यांनी नोटाबंदी लागू केली रे, यांनी थोडं तरी यांना भान होता का? यांना भान नव्हता, यांना गुरमी आली आहे. अहो, विपक्षच्या लोकांना तुम्ही बोलवायला पाहिजे होतं. मी करल सो कायदा, तू कोण? तुम्हाला निवडून दिलं कोणी? ह्या लोकांनी, जनतेच्या राजांनी. ही लोकशाही आहे, त्या ठिकाणी हुकुमशाही खपून घेतली जाणार नाही. आणि मग झालं काय, पंधरा लाख का, कशासाठी? आता काय कारण सांगू शकत नाही की मिलीजुली सरकार होती, आम्ही त्यांनी असं केलंय, रडीचा डाव होता, सांगू शकत नाही तुम्ही. तुमचा तुम्हाला लोकांनी बहुमत दिलं, टोटल बहुमत. आणि मग आता लोकांसमोर जाऊन सांगताय, काय सांगताय? लहान पोरं जरी परवडले, मग त्यांच्या घरातलं बघा ना, ते त्यांच्या ते ते एका घरात दोन तिकीट आहेत, तुम्ही तुमचा बघा. लोकांना दिलेल्या आश्वासनाचं काय? लोकांना दिलेल्या आश्वासनं मुद्द्यावर, या मुद्द्यावर काय झालं? सगळं सुरळीत चाललं होतं, मग एवढं सगळं विस्कळीतपणा का आला? आज नाही म्हणलं तरी देश एक दहा वर्ष पाठीमागं गेलाय, दिवाळखोरीच्या उंबरट्यावर आहे. वाचवायचं का देश वाचवायचा असेल तर वरचा जे जेवढ्या देव जाती धर्मातले देव आहे ते जरी अवतरले तर काही करू शकणार नाही. फक्त या माझ्या समोर असणारे लोकशाहीतले जे तुम्ही सर्व देव आहात, तुम्हीच करू शकता. तुम्ही जसं त्यांना सत्तेत बहुमताने पाठवलं, तसंच सत्तांतर जोपर्यंत तुम्ही घडवत नाही तोपर्यंत गत्यंतर नाही. नाहीतर आज तुम्ही इथं बसल्या जे बसलेले आहात तुम्ही सज्ञानात लक्षात ठेवा, या ठिकाणी माझ्यापेक्षा इथं वयस्कर वडीलधारी मंडळी आहेत, तुमच्या घरात तुमचे नातवंड आहेत. माग आहे परिवर्तन तुमच्या स्वतःसाठी करायला पाहिजे. आणि एवढा संकुचित कृपया मेहरबानी करून विचारू नका की आपल्याला उदयनराजेंना निवडून द्यायचंय. काय करणार मी एकटं? तुम्ही निवडून दिल्यानंतर एकटं जाऊन मी काय करू? काही करू शकणार नाही.
जोपर्यंत तुम्ही परिवर्तन करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आज हा देश जो अधोगतीच्या मार्गाला लागलाय तोपर्यंत हा देश प्रगतीच्या मार्गाने वाटचाल करणार नाही. आणि जोपर्यंत हा देश प्रगतीच्या मार्गाने वाटचाल करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही या देशात नांदू शकणार नाही. एवढं कृपया करून आपण लक्षात ठेवा. आपल्याला या देशाला महासत्तेकडे न्यायचं आहे. तुमच्या कुटुंबातले जे लहान लहान मुलं आहेत त्यांना मोठं झालेलं आपल्या सगळ्यांना पाहायचं आहे. ही माझी प्रामाणिक विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतोय. ही भावना आपल्या सगळ्यांच्या मनात आहे, फक्त ती राबवण्याचं काम आपण केलं पाहिजे. नाही ते म्हणे ना, तळ रखो तो पाणी चाखो, त्यांनी पाणी म्हणजे पाळ. आता मला सांगा, अजून पाच वर्ष दिलं तर हे काय करतील? हे फक्त आता ऑइल पर्यंत पोचलेत. उद्या इथून नदी कुठली जाते तुमच्या इथून? हा बस आता तुम्हाला चुन्याची एक कारखाना काढा इथं, कारण की आपणार गोंड चांगला गोंडस नावाचा, आणि तुम्ही तिथं गेला नाहीतरी तरुणांना आहे तसं सेल्फी घ्यायची, तुम्ही घेऊन तरी बघा सेल्फी. तुमचं बिल भरायच्या ऐवजी त्याला पैसे द्यायला लागणार, कारण तो म्हणणार माझा करार झालाय इथं, आता सेल्फी जरी काढायची म्हणली तरी तुम्हाला मला पैसे द्यायला लागणार, मी मालक झालो याचा. पाणी पाहिजे पैसे द्या, शेतीला पाहिजे पाणी एवढे पैसे द्या. आणि देशाची संपत्ती हे तुमचा देश आहे, तुमची पाणी तुमचं आहे, ऑइल तुमचं आहे, गॅस तुमचा आहे. बाहेर तेवढाच यांचा गॅस आहे, काय Shashikant shinde तेवढाच गॅस यांचा आहे, आणि तो आपल्याला नकोच आहे. कुबट सगळा ठेवा तुमच्याकडेच, चांगला गॅस द्या आम्हाला आमचा मालकीचा. हसणं बिसणं सोडून द्या, पण ही वस्तुस्थिती आहे, विचार करा. मग माझा पण स्वार्थ आहे, फुकटात गाडी मला पण वापरायला मिळेल. चेष्टेचा भाग जाऊन द्या, पण ज्याला काम करायचं आहे ना तो काम करतो, आणि ज्याला काम करायचं नसेल तो कारण सांगतच राहतो. ह्यांनी ह्यांना जर काम करायचं असतं, एवढं बहुमत असतं तर मला सांगा, यांच्या ठिकाणी मी असतो तर काय एवढं पण काम शिल्लक ठेवलं नसतं, पण कामच करायचं नाही. आणि यांचं काम का करायचं नव्हतं, कारण की मुलांनो, त्या मुलांना सगळे बेट्यांनो, बेटा सगळे ऐकत होत्या. दो करोड लोगों को हम नौजवानों को काम देंगे. ती मन की बात नव्हती, ती धन की बात होती. धन धन धन. आता ह्यांचं धन हातात घ्या घन आणि काढा ह्यांचं बाहेर धन. जे तुम ज्यांचा अधिकार त्याच्यावर अधिकार आहे तुमचा. खरोखर त्यांना त्यांची जागा दाखवा आणि हा देश देशात पुन्हा एकदा लोकशाही कशी नांदल, लोकशाही पुन्हा अस्तित्वात आणा एवढं विनंती करतो. या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की माझे तसं मित्रमंडळी आहेत, तर त्यावेळेस आपण ती जवळपास पंधरा पंधराशे कोटी रुपये आपण पुणे मिरज डबलिंग म्हणजे डबल ट्रॅक वाईडनिंगचं आपण हे मंजूर करून घेतलं. त्याचबरोबर ठिकठिकाणी आपण रेल्वे ओव्हरहेड ब्रिज मंजूर करे करून घेतलेले आहेत. आणि त्यापैकी आपल्या ह्या ठिकाणी सुद्धा देऊर त्या ठिकाणी जी मागणी होती रेल्वे ओव्हरहेड ब्रिजची, त्याचं पूर्ण त्यामुळे त्याची त्याची सुद्धा आपण ते मंजूर झालेलं आहे. त्याचं काम सुद्धा आता या आचारसंहितेनंतर चालू होईल. पण हे सगळ्या की पळून पळतो याच्याकरता, कारण ही जी बाकीची जी लोक आहेत निकाल लागल्यानंतर ती पळून जायच्या अगोदर मी अगोदरच पळून आता बॉर्डर जाऊन थांबतो त्यांना अडवायला. तुम्ही पण तिथं पण पहिलं मतदान करून पळा, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्हीच आम्हाला सांगितलं तिकडं म्हणजे झालं, माझा निकाल इथंच लागायचा, आम्हाला कायमस्वरूपी बॉर्डरवरतीच थांबावं लागायचं. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असंच तीस वर्षे समाजकारणाला झाली, आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिले, साथ दिली. खरं शब्दात मी आभार मानू शकत नाही, पण एवढंच सांगतो, मी व्यक्तिशः आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. केव्हाही कधी आपण मला हाक मारा, कालही तुमचा होतो, आजही आहे, उद्या सुद्धा त्यात बदल होणार नाही, एवढी एवढी खात्री बाळगा. आणि ज्या धरती ज्या जेवढं प्रेम आपण माझ्यावर करताय तेवढंच सहा महिन्यानंतर माझी आता जशी निवडणूक आहे तेवढंच तेवढ्याच मताधिक्याने Shashikant शिंदेंना सुद्धा पुढच्या या सहा पाच सहा महिन्यानंतर त्यांची निवडणूक असेल असेल म्हणजे आहे, त्यावेळेस त्यांना सुद्धा आपल्याला बहुमताने निवडून द्यायचं आहे. एवढं आपण चंग या ठिकाणी बांधा तरच खऱ्या अर्थाने खाली वर आणि खाली सत्ता एक असली की मग संपूर्ण फंड्स संपूर्ण केंद्रात आणि शास इथं तर ते त्यामुळं संपूर्ण अजून वेगाने प्रगती झालेली पाहायला मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो.